MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
फरार आरोपी पाच वर्षानंतर सापडला जाळ्यात. यवतमाळ खुनाच्या प्रयत्नांच्या गुन्ह्यातील फरार आरोपी पाच वर्षानंतर जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले आहे. पथकाने दिग्रस तालुक्यातील बारीपुरा या परिसरातून आरोपीला जेरबंद केले. विविध गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी जिल्हा पोलिसांकडून पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या पथकाला यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाण्यात दोन हजार एकोणवीसमध्ये कैलास दीपक गोहाडे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार किन्ही, तालुका यवतमाळ यांच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याबाबत कलम तीनशे सात, तीनशे पंचवीस, तीनशे तेवीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा माधवीनुसार गुन्हा दाखल झाला होता. घटना घडल्यापासून गोहाडे हा फरार होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला तो दिग्रस तालुक्यातील बारीपुरा येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यास ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील कारवाईसाठी यवतमाळ ग्रामीण पोलिसांकडे गोहाडे यास सुपूर्द केले आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram.